रानभाजी महोत्सव पंधरा ऑगस्टला.
लोकप्रिय व तडफदार वर्धा लोकसभा क्षेत्राचे खासदार श्री अमरभाऊ काळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किशोर पलसोडकर, सामाजिक कार्यकर्ता, वर्धा.
रानभाज्यांचं महत्त्व माहिती लोकांपर्यंत पोहोचावी तसेच आरोग्यविषयक फायदे कळावेत यासाठी कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा यांच्यामार्फत पंधरा ऑगस्ट रोजी रानभाजी महोत्सवाचं आयोजन शीतल मंगल कार्यालय, बॅचलर रोड, वर्धा येथे करण्यात आले. या महोत्सवात दैनंदिन आहारातून लुप्त पावत चाललेल्या विविध प्रकारच्या रानभाज्यांची विक्री व प्रदर्शनी लावण्यात येणार आहे. नागरिकांनी रानभाजी महोत्सवाचा लाभ घ्यावा असं आवाहन आत्मा प्रकल्प संचालक डॉक्टर नलिनी भोयर यांनी केले. रानभाजी महोत्सवाचं उद्घाटन पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या हस्ते होणार असून जिल्हाधिकारी वान्मती सी यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. रानभाजी महोत्सवात आठ तालुक्यातील शेतकरी, शेतकरी उत्पादक गटातील शेतकरी सदस्य सहभागी होणार आहे. ही माहिती बारा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास जिल्हा माहिती कार्यालयाने दिली आहे.